सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज Jagar Jansthan.
चिंचोली फाटा मोहशिवार येथे डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे सहा वर्षाच्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना दिनांक अठ्ठावीस मे रोजी दुपारी साडेबारा वाजता घडली आहे. मुलीच्या नातेवाईकांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार सिन्नर येथे राहणारी सहा वर्षीय बालिका तीर्था तुकाराम शिंदे ही सुट्ट्यांमध्ये मोहशिवार चिंचोली फाटा येथे आजीबाबांकडे आलेली होती. खेळता खेळता सकाळी सव्वा दहाच्या दरम्यान सर्पदंश झाल्याने तिला अस्वस्थ वाटायला लागले. तिचे आजोबा रामकृष्ण भिसे व मामांनी औषधोपचारासाठी प्रथम शिंदे गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रात घेऊन गेले, परंतु आरोग्य केंद्रातील डॉक्टर सुबोध परदेशी यांनी तपासण्यासाठी विलंब करून दोन ते तीन गोळ्या देऊन घरी जाण्यास सांगितले. नातेवाईकांनी घरी नेल्यानंतर तिला त्रास होऊ लागल्याने nashik रोड हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे रुग्णालय येथे दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केले. शिंदे गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर सुबोध परदेशी यांच्या हलगर्जीपणामुळे तीर्था बालिकेचा मृत्यू झाल्याचा आरोप तिची आई व आजोबांनी केला आहे.
मी राधिका तुकाराम शिंदे, मी माहेरी आलेली होती. पावणे दहा वाजता माझ्या मुलीला खेळता खेळता काहीतरी चावलं. आम्हाला आयडिया नाही काय चावलं म्हणून किंवा काय लागलं. आम्ही थो आम्ही थोडं बघितलं की तिला थोडंसं असं काळ झालं होतं आणि एक दोन ठिकाणी रक्त निघालं होतं. मग दोघं ठिकाणी बघितलं, म्हणे तसं काही नाही म्हणे, दात वगैरे लागले असेल म्हणून असते. मग तरी पण मला असं डाऊट आला की नको म्हणून. मग आम्ही माझे पप्पा आणि मी सरकारी डॉक्टरकडे आले, शिंद्याच्या दवाखान्यात आलो तर डॉक्टरकडे पेशंट होतं. पप्पा गेले तर डॉक्टर ओरडले की "ओ बाबा तुम्ही बाजूला व्हा, पेशंट आहे माझ्याकडे." मग आम्ही दोन मिनिटं थांबलो, म्हटलं अर्जंट आहे म्हटलं.
त्यांना म्हणलं थोडं अर्जंट आहे.
मग दाखवलं त्यांना, ते म्हणे काही नाही तसं आणि असं पण आम्ही काही सांगू शकत नाही, तुम्ही नायगावच्या हद्दीत येता आणि तुम्ही तिकडे जायला पाहिजे होतं. पप्पा म्हणे आम्ही नेहमी इकडेच येतो शिंद्यामध्ये. मग तो तो डॉक्टर बोलला की काही नाही म्हणे, हे औषध घ्या, सात आठ तास ऑब्झर्वेशन मध्ये ठेवा म्हणा.
एक किलोमीटर येतो आम्हाला जावं नायगावचं काय संबंध?
डॉक्टरांनी तुम्हाला कल्पना दिली नाही का सर्पदंश आहे का काय
नाही नाही नाही,
नाही नाही त्यांनी ते म्हणे आम्ही असं काही सांगू शकत नाही, या गोळ्या द्या तिला, सात आठ तासामध्ये जर काही वाटलं तर परत घेऊन या म्हणून.
त्यांना?
म्हटलं ठीक. मग नर्सनी पण चेक केलं, नर्स बोलल्या मॅडम तसं काहीच नाही म्हणून, काहीच नाही झालेलं म्हणा, तसं असताना तेवढा वेळ नाही नाही लागत म्हणे, लगेच थंड पडतं. ते नर्सने नाही तरी
त्यानंतर तुम्ही मुलीला घ- घरी घेऊन गेले का?
घरी घेऊन गेलो.
आम्हाला असं अं, मला त्याच्यावर फुलफिल झालं नाही म्हणून आम्ही अं, भुजबळ डॉक्टरांकडे गेलो. तर भुजबळ डॉक्टर नव्हते तिथे. मग परत होलगे डॉक्टरांकडे गेलो तर होलगे डॉक्टर होलगे डॉक्टर बोलले की काही नाही झालेलं म्हणे, एवढा वेळ नाही म्हणे, ते लगेच अं, वरती चढतं म्हणे, एवढं काहीच नाही होणार म्हणे, तसं काही नाहीये. मग आम्ही घरी घेऊन आलो.
ओल्ड डॉक्टर काय नाही, नवीन पोरगा आहे, त्याचा काय विषय नाही.
घरी घेऊन घरी आलो. मग ती अं, मग तिने दोनदा तिने तोंड धुतलं, कॅडबरी खाल्ली. मग मम्मी मला थोडीशी झोप लागते म्हटलं, झोपू नको, डॉक्टरांनी झोपायला नाही लावले, नाही तर मग इंजेक्शन देते. ती थोडं माझ्या मांडीवर खेळली, अर्धा पाऊण तास झाला काही नाही. नंतर आ, पाऊण एक तास झाला ना तर म्हटली मम्मी मला झोपायचंय. मग आईला विचारलं, आई ही झोपते? आई म्हणलं लवकर उठली असं थोडंसं झोपव म्हणे. मी तिला फक्त पाच मिनिटं झोप लागली, पण तिला अशी झोप नव्हती लागत, ती सगळी मम्मी मम्मी करत होती, मम्मी मम्मी करत होती.
मग मी अं, मी दोन मिनिटं बाहेर आले, परत गेले आतमध्ये, तर ती पूर्ण अशी थंड थंड वाटली. मग मी तिला म्हटलं चल बाहेर जाऊ आपण. मग मी तिला उचलून आणलं तर प- लगेच पोर अशी गार पडून जायला होती माझी. मग आम्ही पटकन गाडीत टाकून इकडे nashik रोडला घेऊन आलो. बाकी माझी मुलगी नाही राहिली आता मी कोणाला दोष देऊ, मी कोणाला सांगू आता.
मो मुलीला मी ट्रॅक्टरवर बसलेली होती खेळता खेळता, अन ताबडतोब ते ग- गागल्यानंतर मला थोडा संशय आला का बा असं असं घडलेलं, पण ते ब- मी तरी ताबडतोब दवाखान्यात आणले शिंदे अं, आरोग्य केंद्रामध्ये. तर डॉक्टरांना आणल्यानंतर डॉक्टरांनी मला म्हणलं डॉक्टर ये काय भानगड मुलीला गागले पटकन, तर मला थोडासा संशय येतोय, तर एवढं तेवढा चेक करा.
कसला संशय?
सर्पदंशाचा संशय येतो, पण तिथं काय मला दिसलं नाही, पण मग मला एक संशय आलेला आहे, पण चेक करा. तो म्हणा थांबा बाबा जरासं अं, पुढं पेशंट आहे. म्हणलं बाबा एवढं अर्जंट घ्या.
कोणत्या रुग्णालयात घेऊन गेले?
अं, शिंदे आरोग्य केंद्र तिथे घेऊन गेल्यानंतर त्यामुळे बाबा बसा म्हणून करतो चेक. त्याने केल्यानंतर त्यांनी काय केलं म्हणून बसा ते त्या उभे राहा. माझी मुलगी पण होती, मुलीची आई पण होती आणि मुलगी पण होती. त्याने त्यांनी नेलं तिकडे टेबल म्हणून तिकडेच घेऊन जा तिला. त्यांनी लगेच दोन गोळ्या आल्या आणि एवढं घेऊन जा. त्यांना हात पण लावला नाही त्या डॉक्टर मुलीला, का बघितलं नाही. पुन्हा नर्स गेलो, म्हणलं नर्स काय हो, काय नाही बाबा डॉक्टरांना बघितलं ना. अहो म्हणलं त्यांनी बघितलं ना, फक्त चिठ्ठी दिली, तुम्ही बघून घ्या. ते त्यांनी पण बघितलं ना, चिठ्ठी दिली म्हणून काही नाही क्लिअर आहे म्हणे, थोडं थोडं खर्च केलं काय अडचण नाही. आणि त्यांनी म्हणा जा बिनधास्त निघून घरी जा, काय अडचण नाही म्हणून तसं काय. आणि मग आम्ही घरी गेल्यानंतर तास दीड तास थांबलो. मग मुलीला थोडेसे अं, हे करायला लागले, जापड यायला लागली. जापड यायला लागल्यानंतर आम्ही ताबडतोब लगेच तिथून काढलं आणि लगेच इथं दवाखान्यात घेऊन आलो. इथं दवाखान्यात आणल्यानंतर इथं दहा मिनटं त्यांनी ट्रीटमेंट चालू त्यांच्यावाली, यांनी प्रयत्न केला भरपूर, पण मु- मुलीचे प्राणज्योत माळवले लेट झाल्यामुळं. आणि केवळ हा शिंद्याच्या डॉक्टरचा हलगर्जीपणा आहे. त्यांनी आम्हाला जर चांगला सल्ला दिला असता तर आम्ही दुनिया काही उलटी पालटी केली असती, आमची मुलगी वाचव.
Jagar जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.